शांताराम मोरे यांचा दणदणीत मताने विजयी झालेला आहे. ते सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांनी जिंकलेले आहेत. त्यांनी याच्या पूर्वीचे जे रेकॉर्ड त्यांचे होते, जे दोन हजार चौदाला लढले, दोन हजार एकोणीसला लढले, त्याच्यापेक्षा जास्त मतांनी ते विजयी झालेले आहेत. खरं तर वीस तारखेला मतदान होतं, आज निकाल लागलेला आहे. मात्र चौदा तारखेलाच याच चॅनलवरनं आम्ही शांताराम मोरे का विजयी होतील याची पंधरा कारणं सांगितली होती आणि ती पंधराच्या पंधरा कारणं ही खरी ठरलेली आहेत आणि शांताराम मोरे यांचा प्रचंड मताने विजयी झालेला आहे. त्यांना एक लाख सत्तावीस हजार दोनशे पाच मतं मिळालेली आहेत, तर महादेव घाटाळ यांना एकोणसत्तर हजार दोनशे त्रेचाळीस मतं मिळालेली आहेत. म्हणजे जवळपास महादेव घाटाळ यांच्यापेक्षा जवळपास दुपटीने शांताराम मोरे यांना मतं मिळालेली आहेत. याच मतदारसंघामध्ये शांताराम मोरे पराभूत व्हावेत म्हणून जिजाऊ संघटनेने कंबर कसली होती. अगदी मताला पाचशे रुपये याप्रमाणे पैसे वाटले होते आणि तरी सुद्धा त्यांना मतं जी मिळाले ती अवघी चोवीस हजार तीनशे चार. तिथे मनीषा ठाकरे या जिजाऊच्या उमेदवार होत्या, त्यांना चोवीस हजार तीनशे चार मतं मिळालेली आहेत आणि त्यांच्यापेक्षा शांताराम मोरेंना एक लाख दोन हजार नऊशे एक मतं ही जास्त मिळालेली आहेत. म्हणजे शांताराम मोरेंना जे पराभूत करण्यासाठी वारंवार प्रयत्न करत होते, पूर्ण शक्ती खर्ची करत होते, त्यांचा एक लाख दोन हजार नऊशे एक मतांनी पराभव झालेला आहे. इथे वनिता ठाकरे ज्या मनसेच्या उमेदवार होत्या त्यांना तेरा हजार आठशे सोळा मतं मिळालेली आहेत. वंचितचे प्रदीप हरणे यांना दोन हजार सातशे पंधरा मतं मिळालेली आहेत. स्नेहा पाटील यांनी शांताराम मोरे यांना पाठिंबा दिला होता, तरी सुद्धा त्यांना मतं एक हजार सत्तावन्न मिळालेली आहेत. विष्णू पाडवी हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना अवघी पाचशे एकोणचाळीस मतं मिळालेली आहेत, तर नोटाला दोन हजार पाचशे एक मतं मिळालेली आहेत. शांताराम मोरे यांना दोन हजार चौदा मध्ये म्हणजे जेव्हा ते पहिल्यांदा विजयी झाले तेव्हा त्यांना सत्तावन्न हजार ब्याऐंशी मतं मिळाली होती. यावेळेस ते सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांनी जिंकलेले आहेत. त्यावेळेस दोन हजार चौदाला ते अवघे दहा हजार मतांच्या फरकाने जिंकले होते. दोन हजार एकोणीसला त्यांना त्र्याऐंशी हजार पाचशे सदुसष्ट मतं मिळाली होती आणि ते चव्वेचाळीस हजार पाचशे नऊ मतांनी जिंकले होते. म्हणजे सुरुवातीला दोन हजार चौदाला त्यांना सत्तावन्न हजार मतं मिळाली होती आणि दोन हजार एकोणीसला त्यांना त्र्याऐंशी हजार मतं मिळाली होती. आत्ता मात्र त्यांनी लाखाचा आकडा पार केलेला आहे, एक लाख सत्तावीस हजार मतं त्यांना मिळालेली आहेत आणि त्यांचा विजय सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांनी झालेला आहे. या विजयाचे जे शिल्पकार आहेत ते शिल्पकार आहेत प्रकाश पाटील. जे प्रकाश पाटील यांनी जी मेहनत घेतली आणि जे चॅलेंज स्वीकारलं, म्हणजे खरं तर शांताराम मोरे यांची सुरुवातीची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होती. मात्र महादेव घाटाळ यांना लुटायचंच, त्यांना गंडवायचंच असं ठरवून त्यांच्या अवतीभोवती जे महाभाग लोक होती त्या महाभागांनी महादेव घाटाळ यांची पद्धतशीर गेम केली आणि त्याच वेळेस प्रकाश पाटील यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं. म्हणजे आपली यंत्रणा कोणाच्याही हातात न देता ते आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या हातात ठेवली. दोघे सख्खे भाऊ म्हणजे पंडित पाटील आणि प्रकाश पाटील यांनी पूर्ण ताकद ही या मतदारसंघामध्ये पणाला लावली होती. म्हणजे एकीकडे प्रकाश पाटील यांच्या अत्यंत विश्वासू असलेल्या नातेवाईकांना, मित्रांना त्यांनी जवळ घेऊन त्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती आणि महादेव घाटाळ यांची जबाबदारी मात्र जे निशांत चिटर आहेत, म्हणजे या मतदारसंघामध्ये त्यांना चिटर म्हणून ओळखलं जातं, त्या लोकांच्या हातात त्यांची सूत्र होती. आणि त्यामुळे आम्ही सांगितलं होतं की या लोकांच्या हातात जर सूत्र असतील तर शंभर टक्के महादेव घाटाळ यांचा पराभव होईल. आणि तसाच पराभव म्हणजे जवळपास दुप्पट मतांच्या फरकाने महादेव घाटाळ यांना एकोणसत्तर हजार दोनशे त्रेचाळीस मत आहेत आणि शांताराम मोरे यांना एक लाख सत्तावीस हजार दोनशे पाच मत आहेत. म्हणजे प्रचंड मतांनी हा शांताराम मोरेंचा विजय झाला आणि या विजयाचे शिल्पकार आहेत शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील.